दिसून येत आहे. दादाजी भुसे यांनी सतरा हजार चारशे मतांची लीड या ठिकाणी आहे. बागलाण विधानसभा मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी देण्यासाठी प्रवीण पवार थेट कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. थेट संपर्क साधूया. प्रवीणजी, येतोय आवाज?
दुसरी दुसरी फेरी या ठिकाणी बागलाण विधानसभेची पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप मंगळू बोरसे दहा हजार सहाशे शहाऐंशी मतांनी आघाडीवर आहे. जसं की आपण बघितलं की पहिल्या फेरीमध्ये जी गावं होती ती काही आदिवासी पश्चिम पट्ट्यातली गावं होती, मात्र जसा जसा हा इकडचा देशी भाग सुरू झालेला आहे मग त्यामध्ये दरेगावची जर परिस्थिती बघितली तर दरेगावमधून एक हजार सत्तेचाळीस मतांमधून दिलीप बोरसेंना थेट नऊशे सदुसष्ट मतं मिळालेली आहेत. निव्वळ शेहेचाळीस मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला गेलेली आहेत. तशीच परिस्थिती सर्व गावांमध्ये आहे. आणि दुसऱ्या फेरीमध्ये दुसऱ्या फेरीमध्ये दीपिका चव्हाण यांना केवळ सहाशे तेरा मतं मिळालेली आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप मंगळू बोरसे यांना सात हजार चारशे सत्याहत्तर मते मिळालेली आहेत. दुसऱ्या फेरी अखेर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप मंगळू बोरसे दहा हजार सहाशे शहाऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. आणि अशीच परिस्थिती जर शेवटपर्यंत सुरू असली तर दिलीप मंगळू बोरसे हे ऐंशी नव्वद हजार मतांच्या मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
नक्कीच प्रवीणजी, माहिती द्याबद्दल. पुढे देखील आपल्याकडून माहिती घेणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत.
खऱ्या अर्थाने आपण जर या ठिकाणी बघितलं असेल की मोठी आघाडी दिलीप बोरसे यांनी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने मालेगाव बाह्याचा विचार आपण केला तर त्या ठिकाणी सतरा हजार चारशे मतांनी आघाडी दादाजी भुसे यांनी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या फेरी अखेर दीपिका चव्हाण यांना सहाशे तेरा मतं पडलेली होती आणि सात हजार चारशे सत्याहत्तर मतं हे दिलीप बोरसे. अखेर दुसऱ्या फेरीचा हा निकाल आपण या ठिकाणी सांगत आहोत. आणि दुसऱ्या फेरी अखेर संपूर्ण पहिल्या आणि दुसऱ्या फेरीची आपण जर आकडेवारी एकत्र केल्यानंतर दहा हजार सहाशे शहाऐंशी मतांनी या ठिकाणी दिलीप बोरसे भाजपचे उमेदवार आहेत, बागलाण विधानसभा मतदारसंघाचे ते आघाडीवरती असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच पद्धतीने चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये पाच पाच हजार तीनशे तेरा मतांनी राहुल आहेर हे आघाडीवरती आहेत. तर मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये सतरा हजार चारशे मतांनी दादाजी भुसे हे आघाडीवरती या ठिकाणी दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने आपले पालघर जिल्ह्याचे.